नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
आगामी महाराष्ट्रातील महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती ते ग्रामपंचायत निवडणुकांची तयारी पाहता AIMIM Maharashtra प्रदेशाध्यक्ष सय्यद इम्तियाज जलील यांच्या निर्देशनानुसार पश्चिम महाराष्ट्र कार्यकर्ता संवाद मेळावा समन्वयक शफीउल्ला काझी, सहसचिव, महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वात पश्चिम महाराष्ट्र दौरा नियोजित करण्यात येत आहे. आज आगामी अहमदनगर महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका तयारीसाठी AIMIM Ahmednagar जिल्ह्यातील कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शफीउल्लाह काझी म्हणाले, यावेळी AIMIM Ahmednagar पूर्ण तयारीनिशी निवडणूक लढवेल. मोहम्मद युसुफ पुंजानी महाराष्ट्र राज्य, समीर साजिद बिल्डर महासचिव, महाराष्ट्र राज्य, अतिक अहमद खान महासचिव, महाराष्ट्र राज्य, सैफ पठाण सहसचिव, महाराष्ट्र राज्य. नगर जिल्ह्यातून या मेळाव्याला इम्रान देशमुख, डॉक्टर प्रवेज अश्रफी, सरफराज जागीरदार, मतीन शेख, हाजी जावेद शेख, आमिर खान आदीसह जिल्ह्यातील मुस्लिम बांधव इलियास पिरजादे, बिल्डर नासीर खान, परवेज पिरजादे, आजी माजी पदाधिकारी व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
MIM पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या निर्देशानुसार आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज पश्चिम महाराष्ट्र MIM कार्यकर्ता संवाद मेळाव्याची सुरुवात अहमदनगर या जिल्ह्यापासून सुरुवात झालेली आहे. आज या ठिकाणी अहमदनगर जिल्हा, अहमदनगर शहर आणि जिल्ह्यातील तालुका प्रमुखांची आज या ठिकाणी महत्त्वाच्या कार्यकर्त्यांची आज या ठिकाणी मीटिंग घेण्यात आली. त्या मीटिंगमध्ये ठळक मुद्दे, येणाऱ्या आगामी निवडणुका, त्यामध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुका असेल, पंचायत समिती असेल, तालुका पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका या इलेक्शनच्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या निवडणुकीच्या वरती एक आढावा बैठक आणि त्यामध्ये काही जबाबदाऱ्या आणि आम्ही कोणत्या कोणत्या वार्डामध्ये, कोणत्या प्रभागामध्ये, कोणत्या गावामध्ये, कोणत्या जिल्हा परिषदा आम्ही लढू शकतो, या अनुषंगाने या ठिकाणी महाराष्ट्राच्या कार्यकारिणीचं शिष्टमंडळ आज अहमदनगर शहरामध्ये आज आलेलं होतं. त्यामध्ये प्रामुख्याने आमचे उपाध्यक्ष युसुफभाई पुंजानी, आमचे जनरल सेक्रेटरी आतिक अहमद खान, आमचे सैफ पठाण साहेब जे सहसचिव आणि मी स्वतः शफीउल्ला काझी, महाराष्ट्र सचिव आणि कार्यकर्ता संवाद मेळावा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक या नात्याने आज या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. आज या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये यांना प्रत्येकांच्या सगळ्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि अहमदनगर शहरामध्ये आपण कोणत्या ठिकाणी प्रामुख्यानं टार्गेट करून इलेक्शन जिंकू शकतो यावरती सविस्तर चर्चा झालेली आहे. आगामी काळामध्ये MIM पक्ष अहमदनगर जिल्ह्यामधल्या आणि अहमदनगर नगरपालिकेमधल्या सर्व ज्या जागा आम्हाला ज्या अनुकूल वाटतात त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने लढणार आणि महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी जरी आम्ही सत्तेमध्ये नाही आलो, पण सत्ता बदलण्यासाठी किंग मेकर जरूर बनणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. मतभेद हा सगळ्या पक्षामध्ये असतात, परंतु कोणाच्या मतभेदामुळे पार्टीचं काम थांबत नाहीये. आज मतभेद बीजेपीमध्ये असतील, राष्ट्रवादीमध्ये असतील, मतभेद शरद पवारांनी जी स्थापन केलेली राष्ट्रवादी त्याच्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये मतभेद निर्माण होऊन एका पक्षाचे दोन पक्ष झाले. आज काँग्रेसमध्ये मतभेद आहेत, आज शिवसेनेमध्ये मतभेद होऊन एका शिवसेनेचे दोन शिवसेना झाल्या. त्यामुळे मतभेद हे कुठं असतात असं नाही, पण आमच्यामध्ये मनभेद हे नक्की नाहीये.
नगर शहरात
भारतीय जनता पार्टी असेल, त्यांचं केंद्रातलं सरकार असेल किंवा राज्यातलं सरकार असेल, त्यांना महाराष्ट्र अशांत ठेवायचा आहे. याच अनुषंगाने ते या ठिकाणी काम करतायत की काही ठिकाणी जनमानसाच्या भावना उद्रेक व्हाव्या आणि त्यातून एक काहीतरी दंगल उद्ध्वस्त उत्पन्न व्हावी आणि त्यांचा हे ध्रुवीकरणाचं राजकारण जे गलिच्छ राजकारण आहे ते जोर धरावं, हा त्याच्या मागचा एक पूर्णपणे उद्देश आहे.
औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज AIMIM की तरफ से सर्किट हाउस पे कार्यकर्ताओं की एक मीटिंग रखी गई थी. इस मीटिंग में ऐसा ठहराया गया कि आने वाले कॉरपोरेशन में अहिल्यानगर में, अहमदनगर में किस तरह चुनाव की रणनीति लड़ी जाए और AIMIM को कैसा मजबूत किया जाए. आपसी मतभेद जो कार्यकर्ताओं के वो दूर किए गए और सुम्मा इंशाअल्लाह अल्लाह ताला ने बहुत कामयाबी दी कि कार्यकर्ताओं में एक समझ से एकजुट होकर काम करने के लिए सबने रेडी पोजीशन बताए और आने वाले जल्द अगले महीने में हमारे बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब शहर में एक जलसा लेने वाले हैं और उस जलसे में AIMIM को किस तरह से मजबूत किया जाए और इस ज़िले में जो घटनाएं हो रही है, अत्याचार हो रहा है अल्पसंख्यक लोगों पर, दरगाहों में घुस के अलग अलग प्रकार के काम हो रहे हैं, कोई यहाँ का आमदार अलग अलग स्टेटमेंट कर रहा है अल्पसंख्यक समाजों के खिलाफ, वो सब चीज़ों को जवाब सुम्मा इंशाअल्लाह हमारे बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब देंगे और आने वाले चुनाव में हम बताएंगे कि अल्पसंख्यकों की ताकत क्या है और यहाँ जीत का सेहरा AIMIM K sir पे सजेगा इंशाअल्लाह, ये बोल के अपने शब्दों को समाप्त करता
का नाम सुनेंगे अभी आप. तो जैसा कि भाई कुछ बोल रहे इम्तियाज साहब ने सपोर्ट नहीं करी. राहुरी तालुक में उमरा गाँव है, उमरा गांव के ऊपर एक ही समझो गांव की आबादी कम है मुसलमानों की, 20 लोगों के ऊपर उन्होंने 3 बार पोस्को का गुना दाखिल करी. हाँ साहब, एक ही गुना बार बार दाखिल करे. तो उस वक्त अभी आप बोल रहे भाई कि इम्तियाज साहब ने कुछ मदद नहीं करी, उसी वक्त मैंने इम्तियाज साहब को फोन लगाया, रात के 11:30 बजे थे साहब.